नमस्कार, आज आपण विरार पूर्वेला उपस्थित आहोत. विरार पूर्वेला हा आपण पाहू शकतो, हा नाला आहे. हा नाला पूर्वी असा नव्हता, हा नैसर्गिक नाला काही प्रमाणातच रुंद होता, परंतु आपण जे पाहतोय ह्याची खोली पाहतो आहे, त्याची जी रुंदी पाहतो आहे, ही रुंदी अनैसर्गिक आहे, ही नैसर्गिक नाही आहे. ही खोदून त्याच्यातली माती काढून माती मोठ्या प्रमाणात चोरी करून हे संपूर्ण प्रकार करण्यात आलेले आहेत. पावसाळा सुरू झालेला आहे आणि आपण पाहू शकतो कशा प्रकारे 2 दिवसाच्याच पावसामध्ये वसई विरारची काय हालत झाली आहे. आणि ती हालत आपण प्रत्येक वेळी असं म्हणतो की कुठेतरी बांधकामं सुरू आहेत त्यामुळे झाली आहेत, परंतु हे असे काही दृश्य आहेत जे आपल्या पाहण्यात येत नाहीत आणि अशा सगळ्या प्रकारांमुळेच कुठेतरी वसई विरार बुडते हे त्याचं एक कारण आहे. या नाल्यामधून माती चोरी झाली. हा गाव जे आहे या गावाचं नाव आहे भाटपाडा, RT ऑफिसच्या मागे हा नाला आहे आणि या नाल्यामधून मोठ्या प्रमाणात माती चोरी होत असल्यामुळे हा नाला इतका रुंद झालेला आहे. ती माती कोण चोरी करतंय, त्याचे परिणाम गावकऱ्यांवर काय होत आहेत आणि आता पावसाळा सुरू झाला आहे, अजूनपर्यंत जुलैचा महिना बाकी आहे, ऑगस्टचा महिना बाकी आहे, मोठमोठे सणवार येणे बाकी आहेत आणि वसई विरारला पोकळ करण्यासाठी, त्याची हालत खराब करण्यासाठी हे असे काही चोरटे भामटे जे आहेत ते जबाबदार आहेत. आपण गावकऱ्यांकडून जाणून घेऊया काय परिस्थिती आहे आणि कोण यावर चोरी करतंय. सर, काय सांगाल, हा अनैसर्गिक नाला जे आपण पाहतोय हा नाला तर नाही आहे, जे काही प्रकार आहेत काय आहेत?
प्रकार आहे ॲक्च्युली आवाजचा थोडा प्रॉब्लेम आहे. गावातला विषय झालेला मुलांचा खोदण्यासाठी, पण हे एवढं रुंदीकरण करतील एवढं माहीत नव्हतं आणि त्याच्यामुळे पॉल अँड लाईटचा प्रॉब्लेम झाला आणि हा वर्षानुवर्षी पाण्याचा प्रॉब्लेम आमच्याकडे आहे आणि कुठेतरी याला प्रशासन जबाबदार आहे. प्रशासनाकडे आम्ही म्हणतात, आम्ही बोलतात पण त्याचा का आम्हाला ते बेनिफिट भेटत नाही, बोलत नाही ते क्लिअर. असं
खोदकाम कोण करतंय?
खोदकाम करून इकडचे गावातलेच आहेत, आमच्या दुसऱ्या गावातले तीच मुलं आहेत. त्याचं नाव काय सांगितलं? विजय आहे ना, विजय घरात काम, त्या लोकांनी खोदलं आणि हे सगळं प्रकार रात्री खोदलेला आहे, त्यामुळे माहीत नाही.
तुम्ही सांगू शकता कोण आहे नक्की?
हा हा विजय नरेश घरत, अजिंक्य नरेश घरत.
हां,
हा तर तुम्ही बघितलं, व्हिडिओमध्ये दाखवलं. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे हे पोल, हे दाखवणं जरुरी पण आहे. लाईटचे पोल हे होते इथे, ते त्याचे जर ही लाईट गेली असती किंवा पोल पडले असते, ह्या गावाला भाटपाडा, शिरगाव, कोपरी हे वैतरणा पूर्ण अख्ख्या वैतरणामध्ये ही लाईट गेली असती.
कॉर्नर एकदम आता काढून बाहेर काढ, शिरगाव सगळं सगळं पूर्ण पारोळपर्यंत DP cut झाली.
आणि ह्याच्या एका चुकीमुळे आणि स्वतः चुकी करूनसुद्धा काही गावकऱ्यांना सांगतो की आमचं माझं काही कोणी उखाडू शकत नाही, ह्याच्यासाठी ते मामा तर बोलणारच आहे त्या विषयावर.
रॉयल्टी आहे.
चोर आहे, चोरांना कोण देणार आहे? रात्री खोदलेल्याला कोण देतात का? चोरी करायला रात्री देतात ना चोर.
आपण पाहू शकता हा जो पोल आहे, हा पोल पूर्वी जो आहे तो ह्या ठिकाणी होता जिथे हे खोदकाम करण्यात आलंय. जेव्हा हे खोदकाम करण्यासाठी म्हणजे इतकी चोरी जी आहे ती इतकी पणाला गेली आहे, मजाल इतकी पणाला गेली आहे की चोरी करण्यासाठी चक्क महावितरणला न विचारता, कोणती परवानगी न घेता थेट जे आहे ते महावितरणचा खांबच यांनी उखडून या ठिकाणी सरकवलेला आहे. त्यामध्ये देखील कोणती परवानगी दिलेली नाही आहे. परंतु याच्यामध्ये एक मोठा प्रश्न आहे की प्रशासन झोपलंय का?
प्रशासन तर झोपलेलंच आहे आजपर्यंत. प्रशासन कधी जागेवर राहतो? आणि अर्ज पण केले, तक्रार केले, इथे याचे पूर्ण पाठपुरावा करून दिला आहे, तलाठी येऊन गेले इथे, तरीसुद्धा आज काहीच नाही.
तुम्ही कधी तक्रार नाही केली?
त्या गोष्टीला 8 दिवस झाले.
हा मुद्दा जो आहे तो तहसीलदारांपर्यंत पोहोचलाय?
पोचायला पाहिजे ना. हे काम कोणाचं आहे? तलाट्याचं काम आहे. आम्ही तलाट्याकडे स्टेप बायने चाललेत ना, ते त्यांचं काम आहे. आणि पुढचे विषय ते मामा बोलणारच आहे.
या नाल्याचे इतके मोठं प्रकरण सुरू आहे, तलाट्यांनी डोळ्यावर पट्टी बांधून घेतली आहे, काय बोलाल?
नाही, आम्ही ॲक्च्युअली याचा रिसर अर्ज पण केला आहे, जवळजवळ महिना व्हायला आला याचा. आणि जे ज्यांनी खोदलेलं आहे त्यांनी आमच्यावर आरोप पण केलेला आहे की आमच्याकडून 1.5 लाख रुपये जबरदस्ती वसूल केलेले आहे त्याच्यामध्ये.
तुमच्यावर?
आमच्यावर, सगळ्या गावकऱ्यांवर समोर. तर आम्ही काय असं केलेलं नाही, आमचं त्याची काय बोलणं पण झालेलं नाही. फक्त आम्ही त्याला सांगितलेलं का जे काय करशील ते खोदशील तर पूर्ण खोडी करून टाक, म्हणजे जेणेकरून गावाचा काय प्रॉब्लेम झाला पाहिजे गावामध्ये.
एक मार्गी नाला खोद.
हो, एक त्यांनी एका ठिकाणी म्हणजे जिकडनं जी माती निघते ना तिकडनं त्यांनी खोदलेलं आहे आणि ते खोदून त्यांनी जिकडे टाकलं आहे त्याचा व्हिडिओ पण आमच्याकडे आहे.
खोदून म्हणजे यातून काय नेमकं त्याचा उद्देश काय आहे नाला खोदण्यामागचा?
नाला खोदणं म्हणजे पैसे, बाकी काय, माती विकून त्यांनी पैसे कमवले त्याच्यावर, बाकी काय.
नाल्यातली माती विकून.
हो, नाल्यातली माती विकून.
ह्याच्यामुळे एक आहे की पावसाळा सुरू झालाय, त्याच्यामध्ये आता गावकऱ्यांना कसा त्रास होणार आहे?
गावकऱ्यांना त्रास म्हणजे पाणी जाणार कुठून आता, कारण पुढे पुढे जाणारच नाही पाणी, पुढे पाणी तिकडे अडून राहणार सगळा. अजून शेवट हां छोटा आहे, इकडे रुंद आहे, त्याच्यामुळे तिकडनं पाणी येणारच नाही इकडे.
कारण पुढे कमी छोटा आहे आणि इथे रुंद आहे.
तिकडे पण तसं झालेलं आहे, अख्खा नाळाही झालेला आहे, बुंजलेला आहे तिकडे. तिकडचा खोदलेला पाहिजे त्यांनी तिकडे आणि इकडे येऊन खोदलेला आहे आणि तो ही माती विकलेली त्यांनी.
किती प्रमाणात माती विकली असेल आतापर्यंत त्यांनी?
जवळजवळ 2-2.5 हजारच्या वरती जे आठभराचे आयवा आहेत ते काढून त्यांनी विकलेले आहेत.
म्हणजे लाखोंचा
लाखो लाखो ना करोडोचा असं वाटते असं.
कोट्यवधींची चोरी. ही कोट्यवधींची चोरी आहे आणि अशी चोरी आहे जी कधी लक्षात पण येत नाही आपल्या, कारण आपण चोरी जी आहे ती फक्त कुठेतरी सोना चांदी किंवा वस्तूंची पाहतो, पण ही अनैसर्गिक चोरी आहे, हे निसर्ग चोरला जातो इथे. काय सांगाल, आज गावाची काय परिस्थिती आहे या संपूर्ण प्रकरणात?
गावाची परिस्थिती म्हणजे जो ओल वाहतो हा इकडे खणलेला आहे, तिकडे सकल भाग आहे, तो गावातच पाणी शिरणार आहे. हा पाणी येऊन इकडे तुंब होईल आणि तो बाकीचा वाहणारा पाणी सर्व गावातच घुसणार आहे प्रत्येकाच्या घरी.
गावकऱ्यांनी याच्यावर काही ठोस पाऊल नाही उचललं का?
आम्ही ॲक्शन घेतलेली, तो बोलला की मी नगरपालिकेतून लेटर आणलेलं, तर लेटर दाखवायला पाहिजे ना त्यांनी.
हां.
त्याच्यानंतर काम का तू बंद केलं? तू लेटर आणले तर पूर्ण नाला खोदून घ्यायला पाहिजे होता ना.
या संपूर्ण प्रकरणामध्ये जे तो खोदकाम करतोय त्याच्यामध्ये त्याच्याकडे कोणती परवानगी, रॉयल्टी आहे का?
नाही.
त्या मग गावकऱ्यांनी एकत्रित येऊन कोणता ॲक्शन घ्यायचा प्रयत्न केला का?
गावकऱ्यांनी एकत्र येऊन त्याचं काम थांबवलं आणि तो गावकऱ्यांवर विरोध टाकायला लागला की गाववाल्यांनी मला पकडून नेलं गावात आणि 1.5 लाख रुपयाची मागणी केली.
अच्छा, आणि त्यानंतर पुढे काहीच नाही, तलाठ्यांनी काहीच ॲक्शन नाही घेतला?
तलाट्यान येऊन पंचनामा करून गेले आणि काही त्याच्यानंतर ॲक्शनच नाही घेतलं.
जवळपास ही कोट्यवधींची चोरी आहे आणि विरार पूर्वेच्या गावांचा मुद्दा म्हटल्यावर Janardan patil हे नेहमी सक्रिय असतात, पुढाकार घेतात. मामा, काय सांगाल, आज गावाचा इतका मोठा मुद्दा आहे, गावकरी भूमिपुत्र आज अडचणीत अडकलेला आहे, इतकी मोठी अनैसर्गिक चोरी जी आपण आहे पाहू शकतो कोट्यवधींची आहे, तर ॲक्शन होत नाही आहे, काय कराल पुढे आता?
नाही नाही, आता ॲक्शन त्यांना घ्यावं लागेल, कारण इथे 2,000 ते 2,500 आयवा म्हणजे कमीत कमी 20,000 ब्रास माल जो चोरीला गेलेला आहे आणि त्याची रॉयल्टी नाही.
हम्म.
तहसीलदारला त्या तलाठ्याला त्यांनी त्या मॅडमला रीतसर अर्ज दिला आहे आणि एक महिना झाला. ठीक आहे, इलेक्शनमध्ये बिझी असतील, परंतु एक महिन्यानंतर आता मी आजच जाणार आहे. आता इकडनं तुमच्याकडं निघाल्यानंतर तलाठी ऑफिसला जाणार आहे आणि मॅडमला बोलणार आहे की तुम्ही कारवाई काय केली. मॅडमने कारवाई नाही केली आजच, तर उद्या आम्ही तहसीलदारची मिटिंग घेणार आणि तहसीलदारच्या कानावर हा विषय टाकणार, कारण हा जो विजय आहे त्याला त्याच्या मागे कोण आहे, त्याच्या मागचा सूत्रधार कोण आहे तो शोधावा लागेल.
हम्म.
कारण इतकी मोठी चोरी आणि तो बिंदासपणे इकडे करतो.
हम्म.
हा तुम्ही आता बघितला, हा पोल आहे. जर हे पोल आता आम्ही वायरमॅनच्या साहेबांना बोलवून हा पोल आम्ही हटवून या बाजूला घेतला. जर हा पोल हटवला नसता आणि हा हे काम करून घेतलं नसतं तर इथे 8 ते 10 दिवस लोकांना लाईटच नसती.
हम्म.
म्हणजे एवढी ह्यांची दादागिरी वाढलेली आहे. एवढंच नाही, ते समोरची तुमची खदान ही बघा, या खदानीचं हे काशीनाथ पाटलाच्या सर्वे नंबरमध्ये आहे. हाच विजय तिकडे बिना रॉयल्टीने काम करतो.
हम्म.
म्हणजे ह्या खदानीसाठी मी कलेक्टरला अर्ज दिलेला होता. जय हनुमान अर्थ मोर्स कंपनीच्या नावाने करोडो रुपयाची इथे महसूल बुडवलेला आहे हेही सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर मोजणी झालेली आहे, तरीसुद्धा हा विजय आज पण तिथे ब्लास्टिंग करतो.
हम्म.
म्हणजे ह्याची एवढी दादागिरी वाढली तर ह्याच्या मागे सूत्रधार कोण आहे तो आम्हाला शोधावा लागेल. आणि तहसीलदार तलाठी मॅडमनी आजच मी आता जाऊन भेटणार, कारवाई नाही केली तर मी उद्या जाऊन तहसीलदारांना भेटणार आहे.
गावकऱ्यांनी यापूर्वी देखील काम थांबवलं होतं, परंतु आपण पाहू शकतो की अजूनपर्यंत गावकऱ्यांना तसा रिस्पॉन्स नाही दिला त्यांनी. तर तुम्ही आता उतरलेला आहात मैदानामध्ये.
मी आज आत्ताच तुमच्या इकडनं जसा निघणार पहिला आता तलाठीमध्ये जाणार आहे आणि मॅडमला जाब विचारणार आहे की तुम्ही कारवाई का केली नाही, म्हणजे तुमचासुद्धा याच्यात हात आहे का? जो विजय एवढी मोठी इकड ही एक चोरी पकडली गेली, अशी अनेक ठिकाणी त्यांनी माती खोदलेली आहे.
हम्म. हम्म.
इथे ह्याच्या बाजूलासुद्धा त्याची एवढी हिंमत वाढली की ते बुलेट ट्रेनचं काम थांबवत होता.
हम्म.
म्हणजे ही दादागिरी कोणाच्या नावावर करतो ते आम्हाला बघायचं आहे. आणि मी आत्ताच तलाठीमध्ये जाणार आहे, आता लगेच तुमच्याकडनं निघाला तलाठीमध्ये जाऊन
कारवाई झाली नाही तर मामांचा आक्रमक पाऊल काय असेल?
मी उद्या रीतसर मी जाणार, तहसीलदारला भेटणार, तहसीलदारच्या कानावर विषय टाकणार. तहसीलदारनी जर कारवाई नाही केली तर मग आम्ही त्याच्यावरती मोर्चा घेणार.
धन्यवाद मामा. तर हा संपूर्ण प्रकार होता. एक अख्खाच्या अख्खा नाला चोरी करण्याचा प्रयत्न विरार पूर्वेला होत आहे. आपण जसं पाहिलं की या ठिकाणी कोणता कठडा नाही आहे, सुरक्षेची जाळी नाही आहे, जर इथे वीज पुरवठा देखील नाही आहे व्यवस्थितरित्या, कोणतं पथदिवे पण नाही आहेत. जर एखादा व्यक्ती यातून पडला तर तो थेट खाली जाऊ शकतो आणि इथे मोठा अपघात घडू शकतो. RTOचं कार्यालय जवळच आहे, प्रशासनाची कामं इथे सुरू आहेत. विरार पूर्वचा एक असा गाव आहे जे नेहमी सक्रिय असतं, जागरूक असतं, लोकांची वर्दळ इकडे सुरू असते, मुलं खेळण्यासाठी बाजूच्या मैदानात येतात, त्यामुळे कोणताही मोठा अपघात व्हायला इथे वेळ लागणार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये जिथे कोट्यवधींची चोरी कोणत्याही रॉयल्टी आणि परवानगीशिवाय होत आहे, प्रशासन झोपलेलं आहे. पाहण्यासारखं असेल आता गावकऱ्यांसोबत Janardan patil देखील या मैदानात उतरले आहेत, तरी कारवाई होते का आणि कशा प्रकारे चोरी झालेला हा अनैसर्गिक नाला जो आहे तो बुजवला जातो किंवा रुंद केला जातो आणि पावसाळ्यात यामुळे त्रास थांबतात की वाढतात. धन्यवाद.